ऑनलाईन बेकायदेशीर लॉटरीच्या माध्यमाद्वारे भोळ्या भाबड्या लोकांची फसवणूक करणारे व्यवसाय बेकायदेशीरपणे राजरोस उभ्या महाराष्ट्रात चालू आहेत. बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीच्याद्वारे होणाऱ्या फसवणुकीबाबत ग्राहकाला जागरूकता नसल्यामुळे अनेक ग्राहक या बेकायदेशीर लॉटरीच्या जाळ्यात स्वतःला अडकवून घेऊन आपली मेहनतीची कमाई उधळत आहे. सदर बेकायदेशीर लॉटरीच्या व्यवसायाबाबत खेळणाऱ्या ग्राहकाला त्या लॉटरीच्या बेकायदेशीर बाबीबाबत माहिती नसल्यामुळे असे बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीवाले अशा ग्राहकांना आपला रोजचा ग्राहक बनवत आहेत आणि सर्वसामान्य लोकांची लुटमार सुरू आहे. विशेष म्हणजे शाळा आणि विद्यालयीन विद्यार्थी देखील या झटपट पैशाच्या नादाला या बेकायदेशीर लॉट ऑनलाईन लॉटरीकडे आकर्षित होत आहेत आणि स्वतःला कर्जबाजारी बनवून गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळत असल्याचं भयावह चित्र आहे. सदर बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीबाबत कायदे अत्यंत नाजूक असल्यामुळे पोलीस कारवाई झाली तरी सदर गुन्हेगार हा एका दिवसात बाहेर पडत आहे. त्यामुळे अशा बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीचा व्यवसाय बंद करण्यासाठी कायद्यामध्ये कठोरता आणण्यासाठी शासनानं आणि पोलीस प्रशासनानं व्यापक पाऊल उचलणं काळाची गरज आहे. असे बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरी व्यवसायाला लॉटरी नियमन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवच्या अंतर्गत तसेच I P C चारशे वीस फसवणूकच्या अंतर्गत कडक कारवाई करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे असे व्यवसाय करणारे लोक शासनाला कोणताही कर देत नाहीत. त्यामुळे असे बेकायदेशीर व्यवसाय करणारे लोक देशाची आणि राज्याची आर्थिक फसवणूकसुद्धा करत आहेत. जेणेकरून जी एस टी आणि इन्कम टॅक्स अशा कायद्यांमार्फतसुद्धा अशा बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरी व्यवसाय करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करणं गरजेचं आहे. तसेच सदर बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीचे सॉफ्टवेअर हे सरकारमार्फत प्रमाणित नसल्यानं त्याचा गैरफायदा घेऊन स्वतःचा कशाप्रकारे फायदा होईल अशा प्रकारे लॉटरी नंबर काढून राजरोसपणे भोळ्या भाबड्या ग्राहकांची फसवणूक करत आहेत. अशा प्रकारे उघड उघडपणे होणाऱ्या फसवणुकीकडे सायबर क्राईम शाखेनं जास्त लक्ष घालणं आवश्यक असल्याचं काही नागरिकांचं म्हणणं आहे. ज्यामार्फत अशा बेकायदेशीर अप्रमाणित सॉफ्टवेअर नेटवर्कवर बंदी घालून आरोपींना I T act दोन हजारच्या अंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि असे बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरी नेटवर्क संपूर्णपणे महाराष्ट्रातून कसे बंद करता येईल याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याची नितांत गरज आहे. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.